अकोल्यात वाढती गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असतानाच एकोणीस जुलैला शनिवारी अकोल्यातल्या कृषीनगरात दोन गटात वाद झाला. वर्चस्वाच्या लढाईतून हा गँगवॉर झाला. आकाश गवई आणि संतोष वानखडे या दोन गटात वर्चस्वाच्या लढाईतून हा गँगवॉर झाला. तलवारीसह बंदुकीचा वापर करत दोन गट एकमेकांना भिडले. या संपूर्ण गँगवॉरमध्ये जवळपास आठ जण जखमी झाले. यावेळी दहशतीसाठी घटनास्थळावर गोळीबार देखील करण्यात आला. घटनास्थळावरून दोन जिवंत काडतुसं आणि एक हवेत गोळी फायर केली गेली. हा गँगवॉर इतका भयंकर होता की परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. पण अखेर खाकीनं गुन्हेगारांची मस्ती उतरवली. दोन्ही गटातील प्रमुखांना आणि त्यांच्या साथीदारांचे आज कृषीनगर परिसरात धिंड करण्यात आली. या प्रकरणात सात आरोपींसह देशी बनावट पिस्तूल आणि तलवारी जप्त करण्यात आल्या. खाकी पुढे या गुन्हेगारांची मस्ती उतरली. यावेळी आरोपींनी कान पकडून माफी मागितली आणि यापुढे आपण गुन्हेगारी मार्गावरती जाणार नसल्याचं आरोपींनी कान पकडून सांगितलं. या गँगवॉर प्रकरणी बारा जण अटकेत असून जखमी आरोपींवरती अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अकोल्यात वाढती गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असतानाच एकोणीस जुलैला शनिवारी अकोल्यातल्या कृषीनगरात दोन गटात वाद झाला. वर्चस्वाच्या लढाईतून हा गँगवॉर झाला. आकाश गवई आणि संतोष वानखडे या दोन गटात वर्चस्वाच्या लढाईतून हा गँगवॉर झाला. तलवारीसह बंदुकीचा वापर करत दोन गट एकमेकांना भिडले. या संपूर्ण गँगवॉरमध्ये जवळपास आठ जण जखमी झाले. यावेळी दहशतीसाठी घटनास्थळावर गोळीबार देखील करण्यात आला. घटनास्थळावरून दोन जिवंत काडतुसं आणि एक हवेत गोळी फायर केली गेली. हा गँगवॉर इतका भयंकर होता की परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. पण अखेर खाकीनं गुन्हेगारांची मस्ती उतरवली. दोन्ही गटातील प्रमुखांना आणि त्यांच्या साथीदारांचे आज कृषीनगर परिसरात धिंड करण्यात आली. या प्रकरणात सात आरोपींसह देशी बनावट पिस्तूल आणि तलवारी जप्त करण्यात आल्या. खाकी पुढे या गुन्हेगारांची मस्ती उतरली. यावेळी आरोपींनी कान पकडून माफी मागितली आणि यापुढे आपण गुन्हेगारी मार्गावरती जाणार नसल्याचं आरोपींनी कान पकडून सांगितलं. या गँगवॉर प्रकरणी बारा जण अटकेत असून जखमी आरोपींवरती अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.